शिरपूर विधानसभेची मतमोजणीची रणधुमाळी ही सुरू झालेली आहे. आपण आता आलेलो आहोत मुकेश भाई पटेल टाउन हॉल या ठिकाणी. या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी ज्या मतदार राजानं आपलं अनमोल असं मतदान केलेलं आहे, तो मतदार राजा देखील उपस्थित झालेला आहे. पोस्टल मतदार झालेला आहे, कर्मचाऱ्यांचा मतदार झालेला आहे. त्या मतमोजणीची पहिली फेरी देखील पार पडलेली आहे आणि पहिल्या फेरीमध्ये कर्मचारी वर्ग हा विकासासोबत गेलेला आहे, अर्थातच अमरीशभाईंसोबत, अर्थातच अमरीशभाईंचे उमेदवार काशीराम वेचान पावरा यांच्यासोबत गेलेले आहेत. पहिल्या फेरी अखेरीस काशीराम वेचान पावरा यांना 6828 मतं पडले आहेत, तर त्यांचे प्रतिस्पर्धी जितेंद्र ठाकूर अपक्ष उमेदवार यांना 2699 एवढी मतं मिळालेली आहेत. जवळजवळ 4000 मतांच्या फरकानं काशीराम वेचान पावरा हे पुढे चाललेले आहेत. काही शिरपूरचे मतदार या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. काय वाटतं काय तुम्हाला, काशीराम दादा हे पुढे चाललेत?
पुढे जातीलच साहेब ते. त्यांचा विकास कामांचा हा लेखाजोखा शिरपूर तालुक्याला पूर्ण जनतेला माहिती आहे, धुळे जिल्ह्याच्या जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे दादांचा हा पहिला फेरीचा जो निकाल आहे तो 46 से 29 मतांनी पहिल्या अर्धानं पुढे गेलेले आहेत आणि नंतर प्रत्येक फेरीला ते पुढे जातील, त्यात शंका नाही. आणि ते जवळजवळ 80 ते 82 हजार मतांनी मराठी ठिकाणी निवडतील अशी आम्ही या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. अपेक्षा म्हणजे ते सत्यच आहे.
आदरणीय विधानसभाचे आमचे काशीराम दादा एचएन पावरा हे गेले 15 वर्षापासून गोरगरिबांपर्यंत पोहोचतात आणि अमरीश भाईंच्या नेतृत्वाखाली काम करतात. म्हणून कुठलाही राजकारण न करताना सगळ्या समाजाला न्याय देणारे हे असे एक आमदार काशीराम पावरा आहे आणि ते पुढे जातील आणि आमचा विजय झालेला आहे असं शिरपूर तालुक्याला पूर्ण कळून गेलं आहे, कारण का जनता त्यांच्या पाठीशी आहे आणि शांतता ठेवावी असं आमच्या शिरपूर नगरी आहे आणि शिरपूरला शांतता राहणार आहे. कारण का अमरीश भाई असे आहे की मुस्लिम समाज, हिंदू समाजाला सगळ्याला घेऊन चालणार आहे असे एकमेव आमदार काशीराम दादा एचएन पावरा आणि अमरीशभाई पटेल, मान्य भूपेशभाई पटेल आणि चिंतनभाई पटेल हे सगळे काम करणारे, त्यांची जनता हे त्यांच्या पाठीशी आहे, म्हणून कधी यांच्यामध्ये शंका नाही. हे काशीराम दादा 30 ते 40 हजार लिडानी पुन्हा निवडणार आहे, तेवढी आपण
शांतीच्या मार्गाने हे शिरपूर शहराची, शिरपूर विधानसभेची निवडणूक ही पार पडलेली आहे आणि तिचा निकाल लागल्यानंतर सुद्धा शिरपूर शहरामध्ये शांतता राहणार आहे. 30 ते 40 हजार असा लीड या ठिकाणी मतदार राजा काशीराम वेचान पावरा यांना मिळेल असं तरी आत्ता तरी पहिल्या फेरी अखेरीस सांगताना दिसून येत आहे. जर तुम्ही शिरपूर विधानसभेचा निकाल पाहत असाल तर आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि प्रत्येक फेरी अखेर
दादा तुम आगे बढ़ो, अमरीश भाई तुम आगे बढ़ो, भूपेश भाई तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
हम तुम्हारे साथ हैं,
हम तुम्हारे साथ हैं.